नमस्कार, Savita smart cooking recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ना कचोरी बनवणार आहोत आपण, ना समोसा बनवणार आहोत, पण असा नाश्ता बनवणार आहोत की जो सगळ्यांना खूप आवडेल आणि त्यामध्येही हा हेल्दी असा नाश्ता आहे. यामध्ये मी मैदा पण बिलकुल वापर करत नाही आहे आणि झटपट होणार आहे, मोजक्या साहित्यामध्ये होणार आहे आणि तुम्ही हा टी टाईम किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी केव्हा पण बनवू शकता आणि कधीही खाऊ शकता. तर त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. बघून झाल्यावर नंतर मला कमेंट्स करा. तर चला सुरू करूया मग आपल्या आजच्या नवीन युनिक अशा रेसिपीला. तर सुरुवातीला आपल्याला इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हा 1.5 वाटी गव्हाचं पीठ आहे आणि आपण यामध्ये मैदा बेसन काहीही टाकणार नाही आहोत. नुसतं मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमच मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये 2 चमच थंड तेल टाकायचं आहे, म्हणजे मोहन टाकायचं आहे आणि याला गरम नाही करून टाकायचं, थंड टाकायचं आहे, कारण आपल्याला हा जो नाश्ता आहे हा खुसखुशीत आणि खस्ता करायचा आहे, असं क्रिस्पी नाही करायचं, याला छान खस्ता करायचं असल्यामुळे याला छान आता आपण यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता याला छान हाताला असं चोळून घ्यायचं आहे. चोळून झाल्याच्यानंतर हाताचं असा त्याला वळून बघायचं, त्याचा जर लाडू बनत असेल तर तो मोहन व्यवस्थित झाला असं समजायचं. जर मोहन व्यवस्थित झालं तर जी आपण तेलकट वस्तू करतो, तेलातून तळून घेतो, तर ती छान बनते आणि तेल पकडून राहत नाही आणि खस्ता पण बनते. तर आता मी यामध्ये कलोंजी टाकून घेत आहे आणि तुमच्याकडे असेल तर टाका, जर नसेल तर आपल्याकडे किचनमध्ये ओवा असतोच, तर तो टाकला तरी चालतो, तो पण छान मिक्स करून घ्यायचा आहे यामध्ये. तर आता इथे पीठ तयार आहे. तर याला आपल्याला कलरचं करायचं असल्यामुळे मी इथे बीटरूट घेतलेला आहे, 4 काप घेतलेले आहे, त्याला छान मिक्सरमधून पिसून घेणार आहे आणि इथे मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेत आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून घेते आणि हे सर्व मी मिक्सरला लावून घेते, म्हणजे याचा एक हिरवा कलर आणि एक लाल कलर असं तयार करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी 2 वाट्यांमध्ये एक जे आपली मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता मीठ टाकून हिरवा कलर केलेला आहे. याऐवजी तुम्ही पालक पण घेऊ शकता, पालकला पण पिसून तो यूज करू शकता आणि इथे बीटरूट कलर पण आपला लाल कलर तयार आहे. तर आता आपण काय करायचं, जे आपण कलर बनवलेले आहे ते आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचे आहेत. तर याचे आता 3 भाग करून घ्यायचे आहे. 3 भाग करून झाल्याच्या नंतर हे आपण वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर ते करून घेऊया आधी.
तर आता आपण साधा आटा तयार करून घ्यायचा आहे, तो म्हणजे यामध्ये आपण कलर न टाकता याला व्हाईटच ठेवूया। तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा डो तयार करून घ्यायचा आहे। आणि हा आटा तयार करत असताना खूप ढिला ढिला नको, हा छान घट्टसर पाहिजे, म्हणजे जसं आपण पुऱ्या लाटतो त्यापेक्षाही तो घट्ट असला तरी झाला तरी चालेल। तर मी आता याचा एक डो तयार करून घेते आधी। तर बघू शकता अशा प्रकारे त्याचा घट्टसर असा डो झालेला पाहिजे। तर आता हा तयार आहे। तर याला आता आपण एका बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण दुसरा कलरचा डो तयार करायचा आहे, तर तो घेऊया। तर याला भिजवण्यासाठी आपण आता जे बीटरूटचा मिश्रण केलेलं आहे तो टाकून याचा घट्टसर असाच डो तयार करायचा आहे। याचं पीठ पण घट्ट पाहिजे आपल्याला आणि यामध्ये लागते तेवढं आवश्यक तेवढं आपण बीटरूटचं पाणी घ्यायचं आहे आणि उरलेलं पाणी आपण नंतर कोणत्याही व्हेजिटेबल्समध्ये किंवा पीठ मळताना किंवा आपण याचा पराठा तयार करणार आहोत। तर मी इथे आवश्यक तेवढं पाणी घेऊन याचा डो तयार केलेला आहे, तो पण आपण झाकून ठेवून द्यायचा आहे। आता आपण हिरव्या कलरचा डो तयार करायचा आहे। तर त्यासाठी मी इथे आपण जे वेगळं काढलेलं पीठ आहे त्यामध्ये जी हिरवी चटणी आहे ती टाकायची आहे, तर ते टाकून घेते मी आणि त्याचा पण मी असाच घट्टसर डो तयार करून घेते। आणि इथे पण मी आवश्यक तेवढंच हे मिश्रण टाकत आहे आणि एक्स्ट्रा पाणी टाकणार नाही आहे। त्याच मिश्रणामधून जितकं आवश्यक आहे तितकं पाणी घ्यायचं आहे आणि याचा घट्टसर डो तयार करून घ्यायचा आहे। तर आता हे तीनही कलरचे आटे आपण 10 मिनटं याला रेस्ट व्हायला झाकून ठेवून द्यायचे आहे। तर 10 मिनटं आटा रेस्ट करेपर्यंत आपण आता याचं स्टफिंग करून घ्यायचं आहे। याच्या आतमध्ये जे आपल्याला मिश्रण भरायचं आहे ते करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे 2 बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. त्यानंतर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला चाट मसाला लागणार आहे, चिली फ्लेक्स घेतलेला, ऑर्गॅनो घेतलेला आहे. त्यानंतर मिरची 4 मिरची बारीक कट करून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेला आहे आणि कढीपत्ता आहे. आणि जी हिरवी चटणी उरलेली होती तीच टाकणार आहे. जर तुमची हिरवी चटणी पूर्ण संपली असेल किंवा हिरवा कलरमध्ये तुम्ही पालक घेतलेली असेल तर तुम्ही हे मिश्रण तुम्ही पेस्ट करू शकता, जसं कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता ते पण ॲड करू शकता. तर आता आधी आपण हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये मी स्वादानुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे छान मिक्स झाले की यामध्ये आपण जो बटाटा घेतलेला आहे तो स्मॅश करून टाकायचा आहे. हवं तर तुम्ही किसणीने याला स्मॅश करूनही घेऊ शकता किंवा स्मॅशरने पण स्मॅश करून घेऊ शकता. तर मी इथे हाताने याला छान कुस्करून घेते आणि याला छान हे सर्व जिन्नस एकत्र एकजीव करून घेते.
आणि मी इथे काय काय टाकलेलं आहे याची लिस्ट मी बाजूलाच दिलेली आहे, तर तुम्ही त्यामधून पण बघू शकता. तर आता आपण हे सर्व साहित्य छान मिक्स झालेले आहे, एकजीव झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण एक असं साहित्य टाकायचं आहे, तुम्ही आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप पण करू शकता. पण हे टाकल्यानंतर याला अजून एक भन्नाट टेस्ट येते. तर ते आहे आपल्याकडे असे मुरमुरे असतातच, तर ते एक वाटी मुरमुरा मी यामध्ये मिक्स करणार आहे, त्यामुळे पण याला एक छान फ्लेवर येतो. तर मुरमुरा टाकताना हा सॉफ्ट असलाच पाहिजे असं नाही, तो मुलायम असला नरम असला तरी चालतो, फक्त आपल्याला त्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे इथे. तर तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान एकजीव झालेलं आहे. तर 10 मिनिटानंतर आता आपला आटा पण छान झालेला आहे. तर आता थोडंसं याला वरून तेल लावून घ्यायचं आणि सेट करून घ्यायचं, थोडंसं अजून याला मळून घ्यायचं आहे. तर ती प्रोसेस करून घ्यायची. तर आता आपल्या इथे तिन्ही कलरचे आटा तयार झालेला आहे आणि छान सेट झालेला आहे. तर आता आपण एक छोटासा गोळा घ्यायचा, आपण ज्याप्रमाणे फुलका करतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे, पोळीसारखंच लाटून घ्यायचं आहे. आणि हे शक्य तितकं पातळ करायचं आहे. याची जी पोळी लाटत आहोत आपण ती पातळ करायची आहे आणि लाटताना आपण पीठ लावलं तरी चालते. हे बघा, मी तुम्हाला याची थिकनेस दाखवत आहे, इतकी पातळ लाटून घ्यायची आहे. तर आता एक पोळी आपली लाटून झालेली आहे. तर आपण जे कलरचे केलेले आहे, हिरवा कलर आणि लाल कलरचे, त्याचे पण याच पद्धतीने इतकेच पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी 2 पांढऱ्या आणि एक हिरवी आणि एक लाल पोळी अशी लाटून घेतलेली आहे. तर आता आपल्या पोळ्या तयार आहे. तर आता आपण यामध्ये स्टफिंग भरून घेऊया. त्याआधी आपल्याला इथे पोळीला चाकूच्या साहाय्याने टोक सोडून एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत, फक्त त्याची टोकापर्यंत कट नाही मारायची आहे, फक्त मधल्या भागामध्ये त्याला एक फिंगर डिस्टन्स सोडून त्याला कट मारून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होणार, जेव्हा आपण त्याचा रोल करू तेव्हा ते डिझाईन व्यवस्थित दिसेल आणि जर तुम्ही टोकापर्यंत नेलं तर ते अस्ताव्यस्त झाल्यासारखी होणार पोळी. तर त्यामुळे फक्त त्याचे टोक व्यवस्थित ठेवायचे आणि मधून फक्त अशा लाईन करून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्ही या पद्धतीने करू शकता. टोप पूर्ण त्याचे पॅक आहे, मधून मधून मी फक्त त्याला लाईन कट मारून घेतलेले आहे. तर आता आपण काय करायचं, जी पोळी लाटलेली आहे कलरची म्हणजेच बीटरूटची, ती पोळी यावर चिपकवून घ्यायची आहे. तर हाताच्या साहाय्याने तिला छान टॅप करत करत तिला चिपकवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे बटाट्याचं मिश्रण केलेलं आहे तो मिश्रण यावर ठेवून घ्यायचं आहे. ठेवून झाल्याच्या नंतर त्याला छान असं दाबत दाबत त्याचा रोल करत न्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीचं ते पकडलेलं आहे आणि असं छान प्रेस करायचं आहे. त्यामध्ये हवा भरून राहिली तर ते आतूनच फुगायला सुरुवात होईल, त्यामुळे छान असं दाबून घ्यायचं आहे. आणि जो शेवटचा टोक राहतो त्याला मग आपण चिपकवण्यासाठी पाणी लावून घ्यायचं आणि तो पाणी छान पोळीला पूर्ण बाजूला लावून घ्यायचं, जेणेकरून ते चिपकणार, आपण जेव्हा तळू ते बाहेर निघणार नाही. तर या पद्धतीचं पाणी लावून घ्यायचं आणि पुन्हा याला छान असं प्रेस करून करून चिपकवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने त्याला चिपकवून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं, याचे शेवटचे असे टोक पकडायचे आणि असे छान याला आपल्याला राऊंड शेपमध्ये करायचं आहे. तर त्याआधी आपण असं छान रोल करायचं, म्हणजे तुम्ही बघू शकता तो किती छान टाईट झालेला आहे. आणि असं त्याचे टोक पकडून आपण त्याला असं जवळ आणायचे आणि असं त्याचा सर्कल करून घ्यायचा आहे. आणि आता जे शेवटचे टोक आहे त्याला तिथे काय करायचं, पाणी लावून घ्यायचं. पाण्याने त्या व्यवस्थित छान चिपकले जातात, ते एकमेकांमध्ये छान असे टाकून घ्यायचे आणि आपण असे छान त्याला पाणी लावत लावत चिपकवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आपला एखादा डोनटसारखा आपला शेप झालेला आहे आणि तो छान चिपकला आहे पाणी लावल्यामुळे. तर अशाच पद्धतीचे आपण तयार करून घ्यायचे आहे. तर मी पुन्हा तुम्हाला एक समजावून सांगण्यासाठी दाखवत आहे. तर इथे मी पांढरी पोळी घेतलेली आहे लाटलेली आपण आणि त्याची टोकं सोडून फक्त मधल्या भागामध्ये मी चाकूच्या साहाय्याने त्याला कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हिरव्या कलरची म्हणजेच कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्त्याची जी चटणी केलेली होती ती यावर टाकून त्याची जी पोळी केलेली आहे ती मी यावर टाकून घेते, ती छान चिपकवून घेते. त्यानंतर आपण जे बटाट्याचं मिश्रण केलेलं होतं ते स्टफ करून घ्यायचं आहे आणि तो छान प्रेस करून करून याचा रोल करून घ्यायचा आहे. रोल झाला की नंतर त्याला आपण पाणी लावून छान त्याचे टोकं चिपकवून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारचा आपला दुसरा डोनट म्हणजे दुसरा पंपकिन पण म्हणू शकता, तर आपला हा तयार आहे. तर अशाच पद्धतीचे डोनट आपण तयार करून घ्यायचे आहे आणि छान चिपकवायचे आहे की तळताना ते निघू नये म्हणून. आणि शेप पण छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी 2 डोनट बनवून घेतलेले आहे आणि आता एका बाजूला तळायला ठेवून देते, म्हणजे हे तळेपर्यंत आपले दुसरे तयार होतात. तर ते करून घेऊया आता. तर मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं गॅसवर, आता तो गरम पण झालेला आहे.
तर हे तळण्यासाठी तेल गरम करत असताना मीडियम फ्लेमवरच तेल गरम होऊ द्यायचं आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची.
तर आता आपण तळून घेऊया.
आणि याला छान मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. पूर्णपणे वरून बाजूने सर्व बाजूने अलटून पलटून याला छान तळून घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही गॅसची फ्लेम फास्ट ठेवले तर हा वरून वरून क्रिस्पी होणार, पण आतमधून तो सॉफ्ट राहणार. आपल्याला याला छान खस्ता करायचा असल्यामुळे याला मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याची आता एक बाजू झालेली आहे. तर आपण याला पलटून घेऊया आणि आता दुसऱ्या बाजूने पण याला छान मीडियम फ्लेमवरच तळून घेऊया. तर आपले आता नमकीन डोनट छान झालेले आहे तळून, दोन्ही बाजूने तुम्ही बघू शकता छान कलर पण आलेला आहे त्याला. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपले नमकीन डोनट कसे छान झालेले आहे आणि कलर पण छान शेडमध्ये आलेला आहे आणि बिलकुल तेलकट नाही आहे. तर याच पद्धतीने बाकीचे डोनट पण आपण तळून घेऊया.
तर इथे सर्व तळून झाल्याच्यानंतर मी आता प्लेट तयार केलेली आहे आणि हिरवा आटा उरलेला होता त्यापासून मी छान पानं बनवलेले आहे. तर मी एक प्रकारचा आपण आता नमकीनवाला पंपकिन असा बनवलेला आहे आणि तो टेस्टी खूप छान आहे आणि तुम्ही बघू शकता बिलकुल तेलकट नाही आहे आणि त्यामध्ये पण हा छान खुसखुशीत आणि असा खमंग झालेला आहे आणि आतील आपलं स्टफ तर टेस्टी आहेच. तर आहे ना झटपट होणारी अशी रेसिपी आणि वेगळी अशी. तर यामध्ये आपण कोणताही मैदा वापरलेला नाही आहे. तर हे सर्व हेल्दी वस्तू आहे आणि हे छोट्या मुलांना तर खूप खायला आवडणार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा.
आणि नेहमी समोसा कचोरी खाण्यापेक्षा एकदा असा भन्नाट नाश्ता करून बघा, सर्वांना खूप आवडेल, सर्व छान कौतुक करतील. तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि
व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.